Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
वीर महाराणा प्रताप जयंतीनिमित्त डोळे तपासणी, शस्त्रक्रिया व अल्पदरात चष्मे वाटप शिबिर. शिबिरात 137 लोकांनी केली डोळ्याची तपासणी, 23 रुग्णांना ऑपरेशनसाठी रवाना. नवापूर शहरात कैलासवासी बाबूलाल गुलाब पाटील यांच्या स्मरणार्थ राणा राजपूत बागुल कुटुंबाच्या पितृशांती तथा मोक्ष प्राप्तीसाठी तसेच वीर महाराणा प्रताप सिंह यांची 485वी जयंती निमित्ताने आरोग्यदूत व्यायामशाळा नवापूर संस्थापक आरोग्यदूत विश्वनाथ पाटील व धर्मपत्नी शालिनी पाटील तर्फे आरोग्यदूत हेल्थ केअर सेंटर, महाराणा प्रताप चौक, नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे सकाळी 9 ते 1 या वेळात दिव्यज्योती ट्रस्ट, मांडवी, गुजरात हॉस्पिटल मार्फत मोफत डोळे तपासणी, शस्त्रक्रिया व अल्पदरात चष्मे वाटप शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिराची सुरुवात गरीब आदिवासी बंधू भगिनींच्या हस्ते वीर महाराणा प्रताप यांची प्रतिमा पूजन करून करण्यात आली. या शिबिरात 137 लोकांनी डोळ्याची तपासणी केली. त्यात 23 रुग्णांना ऑपरेशनसाठी मांडवी हॉस्पिटलला पाठविण्यात आले. तसेच 3 दिवस ऑपरेशन होते जो तोपर्यंत जेवण, राहणे व ऑपरेशनचा खर्च मोफत सेवा महाराणा प्रतापसिंह जयंती निमित्ताने रुग्णालयात आले होते. तसेच 38 रुग्णांना 20 रुपयांमध्ये अल्पदरात नंबरचे चष्मे वाटप करण्यात आले. अजून यापुढे प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या चौथ्या शुक्रवारी येणाऱ्या तारखेला कायमस्वरूपी भव्य मोफत डोळे तपासणी शस्त्रक्रिया शिबिर हॉस्पिटलचे अधिकृत सेंटर सेवा शुभारंभ करण्यात येत असून नवापुरातील गरजूंना यापुढे कायमस्वरूपी दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी येणाऱ्या तारखेला सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत मोफत डोळ्यांची तपासणी, ऑपरेशन, अल्पदरात चष्मे वाटप तसेच ऑपरेशन पात्र रुग्णांना मांडवी हॉस्पिटलपर्यंत जाण्यासाठी गाड्यांची व जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. या सेवेचा नवापूरकरांनी लाभ घ्यावा असे आवाहन आरोग्यदूत व्यायामशाळा संस्थापक विश्वनाथ पाटील व शालिनी पाटील यांनी केले.
वीर महाराणा प्रताप की जय! वीर महाराणा प्रताप की जय! वीर महाराणा प्रताप की जय! आज वीर महाराणा प्रताप यांच्या 485व्या जयंती निमित्ताने तसेच कैलासवासी बाबूलाल गुलाब पाटील यांच्या स्मरणार्थ तसेच राणा राजपूत बागुल कुटुंबाच्या उद्धारासाठी, पितृमोक्ष प्राप्तीसाठी आज महाराणा प्रताप चौक या ठिकाणी संपूर्ण डोळे तपासणी, शस्त्रक्रिया व 20 रुपयामध्ये अल्पदरामध्ये चष्मे वाटप शिबिर ठेवण्यात आलेले होते आहे. त्याच्यामध्ये आज 120 लोकांनी डोळ्यांचा चेकअप करण्यात आलेला आहे. 28 ऑपरेशन पात्र लोकांना आज ऑपरेशनसाठी मांडवी, गुजरात या ठिकाणी पाठवण्यात येत आहे.
आणि आज त्यांचं फिजिकली चेकअप होईल. Physical, BP, sugar, fitness check झाल्यानंतर उद्या सकाळी त्यांचे ऑपरेशन होईल. ऑपरेशन झाल्यानंतर उद्या त्यांचे आराम, औषध वगैरे टाकणं वगैरे होईल आणि परवा परवा त्यांना याच ठिकाणी औषध, गोळ्या वगैरे देऊन या ठिकाणी परत सोडण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे 30 ते 35 लोकांना या ठिकाणी अल्पदरामध्ये 20 रुपयामध्ये चष्मा देण्यात आलेला आहे. तसेच अशा प्रकारे दीन दुबळ्या आदिवासी समाजाच्या व सर्व लोकांच्या सेवा करून आज या ठिकाणी आपण वीर महाराणा प्रताप जयंती साजरी केलेली आहे. आणि सर्वांनी यापुढेही दर महिन्याच्या चौथ्या शेवटच्या शुक्रवारी या ठिकाणी संपूर्ण डोळे तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. तरी या महिन्यामध्ये कोणी या शिबिरचा लाभ घेण्यापासून राहून गेलेले असेल, वंचित असेल, तर त्यांनी पुढच्या महिन्यामध्ये येणाऱ्या चौथ्या शुक्रवारी या ठिकाणी यावे. सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत पुन्हा आम्ही डोळ्यांचे शिबिर माझे वडील बाबूलाल गुलाब पाटील यांच्या स्मरणार्थ अजून दर महिन्याला आयोजित केलेलं आहे. तरी आम्हाला सेवेची संधी द्या, हीच नम्र विनंती. धन्यवाद.